छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करा, अन्यथा एक एप्रिलपासून राहुरी शहर बेमुदत बंद पाळण्यात येईल, असा सज्जड इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिनांक एकोणतीस मार्च रोजी सायंकाळी ऑनलाईन घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत दिलाय. सव्वीस मार्च रोजी राहुरी शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ दिनांक एकोणतीस मार्च रोजी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी ऑनलाईन पत्रकार परिषद घेतली. यावेळी तनपुरे म्हणाले की घटना घडल्यानंतर आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलीस प्रशासनाने दोन दिवसाचा वेळ मागून घेतली होती. मात्र आज घटनेला चार दिवस उलटून गेले, अद्यापही एकही आरोपी अटक करण्यात आली नाही. ही मोठी गंभीर बाब आहे. सध्याच्या सरकारच्या काळात महाराष्ट्र सातत्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करण्याच्या घटना घडत आहे. एकनाथ शिंदे यांचे सरकार असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सहा महिन्यामध्ये बांधून कोसळला. शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द वापरले जातात. कोणीही उठतो आणि महाराजांचा अवमान करून बदनामी करतो. पोलीस प्रशासन याबाबत काहीच करत नाही. मात्र आम्ही आता शांत बसणार नाहीत. शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या तालमीत ठेवला होता ती तालीम राहुरी नगर परिषदेच्या मालकीची आहे. चार वर्षापासून नगर परिषदेवर प्रशासक असल्याने याची जबाबदारी मुख्याधिकाऱ्यांची आहे. त्यामुळे या घटनेला सर्वस्वी जबाबदार प्रशासक आहे. महाराजांचा पुतळा तालमीत कोणी ठेवला, त्याची परवानगी घेतली होती का, पुतळ्याची देखभाल प्रशासनाकडून होत होती का, या सर्व घटनेला नगर परिषद प्रशासक जबाबदार आहे. त्यामुळे मुख्याधिकारी यांची पोलीस प्रशासनाकडून सखोल चौकशी होऊन संबंधित घटनेला त्यांना जबाबदार धरून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, तसेच त्यांना सेवेतून निलंबित करण्यात यावे. तसेच महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या आरोपींचा दोन दिवसात शोध घेऊन त्यांच्या तोंडाला काळे फासून त्यांची धिंड काढण्यात यावी. तसेच त्यांना अटक करून कठोरात कठोर कारवाई करावी. दोन दिवसात आरोपींना अटक न झाल्यास एक एप्रिलपासून राहुरी शहर कडकडीत बंद ठेवण्यात येईल, असा इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिलाय. Vision plus news साठी मिनाज पटेकर, राहुरी.